Amaravati तला एक आगळा वेगळा विवाह सोहळा आपण पाहणार आहोत आत्ता, की या Amaravati मध्ये एका दाम्पत्यानी जो विवाह सोहळा आपला पार पडला त्यामध्ये अगदी साध्या पद्धतीने हा विवाह सोहळा पार पडला. कुठल्याही पद्धतीचा हार तुरे मंडप अशा प्रकारची व्यवस्था इथे नव्हती, पण हा विवाह सोहळा पार पडल्यानंतर या नवदाम्पत्यानं एक मूलही दत्तक घेतलं. काही अनाथ मुलांना दत्तक घेतलं आणि त्याच्यातनं त्यांना त्यांच्या पुढचा खर्च भागवण्याचं काम देखील या दाम्पत्यानी पुढे आपला पण केला, संकल्प केलाय. या सोहळ्याचा आदर्श राज्यात इतरांनीही घ्यावा अशा पद्धतीचा विवाह सोहळा होता. पाहूयात एक रिपोर्ट.
लग्न म्हणजे कुटुंबाची हौस पूर्ण करण्याचा सोहळा. नवरा आणि नवरीच्या घरात जवळपास महिनाभर आधीपासून तयारी सुरू होते. लग्नपत्रिका, हळद, बँडबाजा, हारतुरे, हॉल, पंचपक्वान्न हे सगळं समोर येतं. पण Amaravati त काल झालेला सोहळा हा यापेक्षा अगदी वेगळा होता. Gunjan Gule आणि Ashwin Talegaokar या दोन सामाजिक कार्यकर्त्यांनी तपोवनात लग्न केलं. लग्नाचा सोहळा सुरू होण्यापूर्वी सगळ्या वऱ्हाडी मंडळींनी रक्तदान केलं. लग्न लागण्यापूर्वी नवरदेव आणि नवरी यांनी देखील रक्तदान केलं. अवास्तव खर्च टाळून नोंदणी पद्धतीनं हे लग्न लागलं.
10 दिवसापूर्वी लग्न ठरलं आमचं आणि कुठलाही खर्च न करता एक सामाजिक उपक्रम करायचा म्हणून आम्ही असं ठरवलं होतं. तर त्यासाठी आज रक्तदान आम्ही अगोदर केलं आणि आम्ही दोघांनीही रक्तदान केलं. आणि आज कर्मवीर पंजाबराव देशमुख यांची जयंती आहे भाऊसाहेबांची, त्यानिमित्त आम्ही हा लग्न सोहळा करण्यासाठी 27 तारीख निवडली. सोबतच 4 अनाथ मुली आम्ही त्यांच्या शैक्षणिक पालकत्व घेतलंय, आजीवन शैक्षणिक आणि त्यांचं लग्न वगैरे आम्ही सोबत करणार.
इतकंच नाही तर तपोवनातील 5 अनाथ मुलांनाही या नवविवाहित दाम्पत्यानं दत्तक घेतलं. नवी नवरी गुंजन गेल्या 4 वर्षांपासून HIV ग्रस्त आणि मनोरुग्णांसाठी काम करतेय, तर अश्विन बांधकाम व्यावसायिक आहे. या 5 मुलींचा शिक्षणापासून ते अगदी विवाहापर्यंतचा खर्च हे नवदाम्पत्य करणार आहे. यामधून बचत झालेल्या पैशात एक रुग्णवाहिका घेण्याचं या दोघांनी ठरवलंय.
या निमित्ताने नवीन लोकांना ह्याच मला मेसेज द्यायचा की जेही यापुढे असं लग्नात जास्त अवास्तव वगैरे खर्च करत असतील त्यांनी थोडासा तो खर्च या साईडला पण म्हणजे असं समाजकार्यामध्ये किंवा अनाथ मुलांना मदत करण्यासाठी, गोरगरिबांना मदत करण्यासाठी त्या खर्चाला या साईडला डायव्हर्ट करावं. आणि लग्नानंतर आम्हाला लवकरात लवकर ॲम्ब्युलन्स एक घ्यायची आहे, तो खर्च वाचवून आम्ही त्या गोष्टीकडे पहिले कॉन्सन्ट्रेट करणार आहे की ॲम्ब्युलन्स कशी लवकरात लवकर आणता येईल आम्हाला.
यापूर्वी अभय देवरे या IRS तरुणानं आणि त्यांच्या पत्नीनं शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील मुलांना आर्थिक मदत करून त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली होती. औरंगाबादमध्येही एका तरुणीनं स्वतःच्या लग्नाच्या निमित्तानं 90 कुटुंबियांना घरं बांधून दिली. लग्नात हौसेखातर होणारा लाखोंचा खर्च टाळून सामाजिक बांधिलकी जपत आपल्यासोबत वंचितांनाही आयुष्यभराचं समाधान मिळवून देणाऱ्या या जोडप्यांना सलाम. संजय शेंडेसह bureau report, IBN Lokmat, Amaravati.